चला, मी आवरते आता.
आवर आवर.
तुम्ही आराम घ्या थोडा आता. किती वाजता जाणार आहे?
आवर. आता जाणार आहे मी 1:30 वाजता.
1:30 वाजता का?
हम्म.
होय हो.
बोल की.
कसं असतंय ना बघा मित्रांनो, मला आज म्हणजे आज म्हणजे आजच नाही, अनुभव येतच राहते, पण मला एक गोष्ट जाणवली बघा ना तुम्ही अहो.
बोल.
किती नाही म्हणलं तरी, किती पण जवळचे माणसं असू द्या, ओळखीतले असू द्या, किती काही असू द्या, तरीसुद्धा माणसाला परिस्थितीवरून, दिसण्यावरून जज केलं जाते बरं का. किती नाही म्हणू द्या, त्याला माणूस कसा आहे याच्यावरून माणसाला जास्त किंमत नाहीच आहे.
हा.
माणसाच्या परिस्थितीवरून आणि त्याच्या राहणीमानावरून आणि त्याच्या दिसण्यावरूनच त्याची किंमत ठरवली जाते.
बरोबर आहे.
किती पण मोठ्या मोठ्या गोष्टी करू द्या सगळेजण, मी पण त्याच्यात येत असेल बरं का, नाही असं नाही, माझ्याकडून पण कधी होत असेल, पण किती नाही म्हणलं तरी माणूस माणुसकीवरून माणसाला जज करतच नाही जास्त.
करतच नाही सध्या.
पैशावरून, दिसण्यावरून,
ते तर आहे.
ह्या सगळ्या गोष्टीवरूनच त्याला जज केलं जाते.
आता सध्या तसंच चाललंय.
मग वाईट वाटतं बाबा, आपण किती हे केलं तरी, म्हणजे किती लोकांना काय म्हणते चांगलं वागून किंवा चांगलं राहून हे करण्याचा प्रयत्न केला तरी काही उपयोग नाही. शेवटी ते त्यांच्या ह्याच्यानुसारच चालणार, त्यांच्या हिशोबानेच ते आपल्याला बघणार.
तसं ते तर आहे, बरोबर आहे.
आहे की नाही? बघा ना, जजमेंट
बरोबर आहे ते आणि तसंच चाललंय. जज आता तसंच करतात लोक. परिस्थिती, माणूस कसा आहे, किती चांगला असला.
बघितलं अगोदर कसे होते आपल्या बरोबर, अजून पण त्याच दृष्टिकोनातून बघते. आणि अजून एक गोष्ट बरं का तुम्हाला सांगते मी, आपलं दुःख, आपली अडचण, आपला त्रास कधी कुणाला सांगायचा नाही. काय मित्रांनो, बरोबर आहे ना?
बरोबर आहे तुझं.
कारण आता कसं चाललंय माहिती का आपण, आता कसं चाललंय माहिती का, आपण त्रासात असतो, आपण दुःखात असतो, काहीतरी प्रत्येकाच्या मागं काही ना काहीतरी असतं. मग आपल्याला टेन्शनमध्ये असतो आपण, मग आपल्याला कोणाला तरी ते असं मन मोकळं करायचं असतं. आणि आपण ज्यावेळेस त्रासात असतो त्यावेळेस आपल्या डोक्यात कधीच असं येत नाही की आपण हे कशाला कोणाला सांगायचं का, कारण तो माणूस इतका त्रासात असतो की त्याला असं कधीच दुसऱ्या कुठल्याच गोष्टी डोक्यात येत नाहीत की हे सांगू नये किंवा काय. माणूस त्या भावनेच्या भरामध्ये सांगतो, पण होतं काय नेमकं, सांगणाऱ्याला वाटत असतं त्याच्याकडून मला काहीतरी सहानुभूती मिळेल, काही मिळेल नाही मिळेल ही गोष्ट वेगळी, पण कमीत कमी एक मन मोकळं करावं वाटतं म्हणून तो माणूस सांगतो. पण ह्याच्याने होतं काय माहिती का, की माणसं उलट जास्त लांब जातात. आपली परिस्थिती बघून, आपला त्रास बघून आपल्यापासून उलट चार हात लांब जाते.
ते
जवळ तर यायचं सोडाच, पण उलट अजून आपल्याला एकटं टाकते आणि जास्त लांब जाते पहिल्यापेक्षा.
ते तर आहे तसं. तसंच आहे बाई, तसंच चाललंय सध्या. या कलयुगात तसंच चाललंय.
त्याच्यामुळं कधी कुणाला काही त्रास सांगू नका, आपली अडचण सांगू नका, कारण लोक त्याच्यावरून आपल्याला जज करतात आणि त्याच्यावरून आपली किंमत ठरवते. सगळं तर आपल्या आपल्यालाच निस्तारायचं असतंय. सगळ्या गोष्टी, आपल्या त्रास, आपले प्रॉब्लेम आपल्यालाच हँडल करायचे असते.
ते तर आहे.
म्हणून आपण कुणाला काही सांगून काहीच उपयोग नसतो. आपल्यालाच करायचं असते सगळं. आपण सांगतो वेगळ्या भावनेतून, पण उलट होतं काय की लोक आपल्यापासून उलट जास्त लांब जातात.
हं.
आणि नाहीतरी चांगल्याच आहे, जाऊ द्या. जे अशा स्वभावाचे लोक असतात ते लांब गेलेलेच बरे असतात. त्यांचा असं पण काही उपयोग नसतो जवळ राहून पण.
हं.
त्याच्यामुळे ते लांब गेलेलेच बरे. आणि खरं तर हो, खरं तर अडचणीत आणि त्रासातच माणसात खरे कोण आपले आणि कोण लांबचे हे त्रासातच कळतं.
हो. तवाच कळतं. सवालच नाही.
आणि कलियुग आहे, हे घोर कलियुग आहे.
हं.
त्याच्यामुळं काय करा माहिती का, खरंच थोडं माणसाने जास्त भावनिक होऊन, जास्त सरळ साधं राहून, जास्त भावनिक होऊन, जास्त सरळ साधं राहून काही उपयोग नाही आहे.
सवाल चालत नाही. चालतच नाही सध्या. कितीही करा तुम्ही. त्यामुळं आपल्या ज्या काय सुखदुःखाचं
लोक कुणाचं वाईट पण करायचं नाही आणि स्वतःचा पण कुणाला फायदा घेऊ द्यायचा नाही.
सवालच नाही. ते तर आहे.